विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all rounder या चॅनलला आपलं स्वागत आहे. ठीक आहे, अत्यंत महत्वाचं बघा, TET exam तुमची आताची 3 तारीख शेवटची होती 11 वाजेपर्यंत. कशाची बाबांनो, तुमची फक्त पेमेंट करायची, फॉर्म भरण्याची डेट तुमची वाढली नव्हती. ठीक आहे, तर सविस्तर या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं असेल TET exam तुम्ही घेणार असाल, जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर अत्यंत महत्वाची अपडेट आहे. काय आहे अपडेट, सविस्तर संपूर्ण डिटेल पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही अजून आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून द्या पटकन. ठीक आहे, कारण या चॅनलवर तुमची साधारणतः 5 तारखेपासून संपूर्ण TET संदर्भामध्ये महत्वाचं जे लेक्चर असणार आहे ते घेतले जाणार आहे आणि सगळे फ्रीमध्ये असणार आहे, काही काळजी करायची गरज नाही. ठीक आहे, TET तुम्हाला पास व्हायचं असेल, मिनिमम तुम्हाला 90 मार्क 150 पैकी जर घ्यायचं असेल तर त्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन, संपूर्ण TET कुठलंही पुस्तक तुम्हाला अजिबात वाचायची गरज नाहीये. मागच्या जर तुम्ही प्रत्येक पेपरचं विश्लेषण पाहिलं असेल TETचं तर कमीत कमी अभ्यासामध्ये जास्तीत जास्त मार्क तुम्हाला जर घ्यायचे असतील दादांनो ताईंनो, तर लक्षात असू द्या तुमच्या 150 प्रश्नापैकी कमीत कमी तुम्हाला 90 मार्क येणं अपेक्षित आहे. कमीत कमी 90. कशामुळं? कारण 90 मार्क पडले म्हणजे तुम्ही ओपनच्या कोट्यातून पास होणार. आणि आताच्या टेट मध्ये तेच झाले, जे मुलं चांगले मार्क होते, सारखेच मार्क होते दोघाही मुलांना, परंतु एका मुलाने कास्ट मधून म्हणजे 55% TET pass केली होती आणि एका मुलाने ती TET काय झाली होती 90 म्हणजे 60% पास केली होती. म्हणजे एका मुलाला मार्क पडले होते 82, दुसऱ्या मुलाला 90. 90 TET ला मार्कामुळं त्या मुलाचं सिलेक्शन टेट मध्ये झालं, मार्क सेमच होते टेटला, असं यावेळेस झालं. तसं तुमच्या बाबतीत जर झालं असेल तर तुम्ही टेट परीक्षा पास जरी असाल तर नव्याने पुन्हा TET परीक्षा द्या. कशामुळं? कारण TET आता ओपन मधून पास करा ताईनो दादानो, कारण मागचा अनुभव तुमच्या कामाशी आता महत्वाचा येणार आहे. आणि आता जर पाहिलं असेल तुमचं संपलं TETचं तुमचं फॉर्म भरायचं होतं, त्याची डेट वाढली होती, फक्त पेमेंटची डेट वाढली होती, ती संपली. आता एकंदरीत तुमच्या TET परीक्षेला आता किती फॉर्म आले आणि 2 वर्षा अगोदर 21 ला किती फॉर्म होते, 22 ला किती फॉर्म होते ते सुद्धा घेणार आहे. आणि इथून पुढे तुमचे 5 तारखेपासून रेग्युलर महा TET चे लेक्चर फ्री मध्ये असणार सगळ्यांना. आणि त्याच्याच बरोबर आपली टेस्ट सिरीज आहे, याची फीस 299 होती, परंतु आता दसऱ्यानिमित्त याच्यामध्ये 90% सूट देऊन फक्त 99 रुपये टेस्ट सिरीज ठेवलेली. किती रुपये फीस ठेवली? फक्त 99 रुपये. आणि या 99 रुपयामध्ये तुम्हाला काय येणार आहे दादांनो? TET paper 1, TET paper 2, प्रत्येक पेपरचं प्रिंटेड सोल्युशन, त्याच्यामध्ये प्रत्येक पेपरचे डिफिकल्ट जे क्वेश्चन आहे त्याचं व्हिडिओ सॉल्व्हिंग असणार आहे. श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, या ऍपच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण ही टेस्ट सिरीज घेणार आहे. आता ऍप कुठून परचेस करायचंय तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. TET paper 1 असेल, पेपर 2, दोन्ही पेपरमध्ये फरक कुठला आहे बघा. जे पेपर आहे त्या पेपरमध्ये जास्त फरक नाही बघा, इथं दाखवतो तुम्हाला तुमचे किती अर्ज आले ते पण घेतोय, तुम्हाला इथं दिसेल, काळजी करू नका सगळेजण. ठीक आहे, बघा पेपर 1 आणि पेपर 2 चा जर विषय घेतला असेल तर इथं बघा पेपर 2 दिला 6वी ते 8वी, इकडे पेपर 1 दिला. या दोन्हीमध्ये मराठी कॉमन आहे, इंग्रजी कॉमन आहे. तुम्ही जर आता हिंदी घेतला असेल तर दुसरी कुठली लँग्वेज घेऊ शकता, काय हरकत नाही. पण ज्यांनी मराठी घेतली पहिली लँग्वेज, दुसरी इंग्रजी घेतली असेल तर त्यांच्यासाठी आहे. मराठी इंग्रजी सेम 30-30 प्रश्न आहे. पेपर 1 असेल, पेपर 2 असेल दोन्हीला. त्याच्यानंतर तुमचं बाल मानसशास्त्र अध्यापनशास्त्र पेपर 1 ला पण आहे, पेपर 2 ला पण आहे. किती मार्क आहे बाबा? 30-30 मार्क आहे सेम. राहिला आता इथं बदल आहे बघा. इथं तुमचं कंपल्सरी पेपर 1 ला गणित तुम्हाला आहे आणि परिसर अभ्यास आहे. हे पेपर 1 चं कंपल्सरी आहे, याच्यामध्ये काहीच बदल नाही. बदल फक्त पेपर 2 मध्ये आहे. पेपर 2 मध्ये सेम आहे. इथं तुम्हाला इंग्रजी सुद्धा आहे, मराठी सुद्धा आहे, बालमानसशास्त्र सुद्धा आहे आणि गणित आणि विज्ञान आहे. ज्यांना गणित विज्ञान घ्यायचं ते गणित विज्ञान घेतात, ज्यांचं बीएससी झालेलं आहे. आणि ज्यांचं बीए मध्ये आर्ट झालं आहे ते काय करतात, सामाजिक शास्त्र घेतात. एवढाच बदल आहे, बाकी काही नाही. आणि हे आपलं श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, ज्या ऍप मध्ये तुम्ही आता पाहताय हा लोगो, तर हा लोगो आहे. तुम्ही मराठी टाकलं प्ले स्टोअरला तिथून मिळेल, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन ते डाउनलोड करा. सध्या या टेस्ट सिरीजची फीस 299 आहे. दसऱ्यामुळे फक्त 99 रुपये ठेवलेले आहे. पेपरची क्वालिटी बघा, अतिशय महत्वाची क्वालिटी आहे. आतापर्यंत तुमचे जे काही टीईटी पेपर आहेत सगळ्या पेपरचं विश्लेषण घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर पेपरचं सुद्धा पेपर त्याचं विश्लेषण आणि प्रत्येक पेपरचं सोल्युशन, त्याच्यात मराठीला किती प्रश्न होते, तुमचे कुठल्या घटकावर प्रश्न चुकलेले आहेत, कुठं चुकले, त्या घटकाच्या कुठल्या टॉपिकवर प्रश्न चुकले, हे सविस्तर तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी काय करायचं ताईनो दादानो, टेस्ट सिरीज परचेस करा. अत्यंत महत्वाची टेस्ट सिरीज आहे, इथं दाखवतो. त्याच्यानंतर सरासरी रजिस्ट्रेशन या टीईटीच्या संदर्भामध्ये जे काय रजिस्ट्रेशन आहे तर ते फक्त 3 लाख फॉर्म आले होते. 3 लाख मुलांनी मुलींनी जे काय रजिस्ट्रेशन केलं असेल. आपली बॅच आहे 50% तर 90% सूट आहे दसऱ्यानिमित्त, तर घेऊन टाका सगळ्यांनी. किमान ऍप डाउनलोड करा आणि ऍपच्या माध्यमातून तिथं जाऊन काय करा तुम्ही दादानो ताईनो, टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, आधी रजिस्ट्रेशन करा, त्या टेस्ट सिरीज मध्ये जा, हे तुम्हाला पेज दिसेल आणि तिथं जाऊन ती आपली जी टेस्ट सिरीज परचेस करा. ठीक आहे. आता तुमचं युवा टीईटी चे फॉर्म किती आले, तर रजिस्ट्रेशन केलेले 3 लाख लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, मुली असतील विद्यार्थिनी, आणि त्या ठिकाणी अनेक फॉर्म आहेत. आता अपात्र फॉर्म झाले म्हणजे नेमकं काय झालेलं आहे तर बघा, अपात्र फॉर्म झाले म्हणजे अपात्र केले का नाही केले सांगतो बघा. जर 2021 पाहिलं असेल तर 2021 ला टीईटी चे फॉर्म आले होते 4,68,000. आता 2020 ला किती आले होते 3,43,000. आणि आता फक्त या 2024 मध्ये झालंय काय, केवळ रजिस्ट्रेशन 3 लाख लोकांनी केलंय. बघा रजिस्ट्रेशन 3 लाख लोकांनी इथं पाहिलं का, टीईटी तुमचं नोंदणी म्हणजे अर्जाची नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन जे केलं आहे हे 3,32,000 केलंय. अर्ज नोंदणी म्हणजे ज्याने त्या ठिकाणी फॉर्म पूर्ण भरलाय, फॉर्म पूर्ण भरलाय असे 2,92,184 स्टुडंट आहेत, विद्यार्थी आहेत. आणि त्याच्यानंतर ज्या मुलांनी किंवा मुलींनी पैसे भरलेत अधिकृतपणे, बघा शुल्क भरणारे उमेदवार 2,57,885 आणि पैसे न भरलेले 34,299. त्यातल्या काहींनी भरले असेल, परंतु साधारणतः या ठिकाणी 2,57,000 आहेत. त्याच्यामध्ये अजून जर म्हटलं तर 2-3 हजाराची भर पडू शकते. म्हणजे साधारणतः तुमचे 2,60,000 पर्यंत यावेळेस TET ला सगळ्यात कमी अर्ज आले. ही जी TET आहे अतिशय कमी अर्ज आलेले TET ला मध्ये, कारण की मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल की कॉन्ट्रॅक्टवर भरती चालू आहे हे आहे. परंतु जर नवीन सरकार बदललं तर ही परिस्थिती सुद्धा बदलणार आहे. त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये. तुम्ही जर TET pass असाल आणि कास्ट मधून पास असाल तर तुम्ही ताईंनो दादांनो ओपन मधून TET pass करा, अत्यंत महत्वाचं आहे. आणि हे जे आहेत बघा इथं जर पाहिलं असेल तुमचे फॉर्म कमी आलेत यावेळेस. आतापर्यंतच्या सगळ्या TET मध्ये सगळ्यात कमी फॉर्म आता आले 2,60,000 पर्यंत फायनल तुमचे फॉर्म आहे आतापर्यंत 11 वाजेपर्यंत 2,60,000. ज्या मुलाने ज्या विद्यार्थ्याने TET साठी पैसे भरलेले आहेत असे किती आहेत बाबांनो, 2,60,000 फॉर्म आहेत. किती? 2,60,000 असे एवढे व्यक्ती आहेत यांनी या TET साठी नोंदणी केलेली आहे किंवा त्या ठिकाणी परीक्षा देणार आहे. आता याच्यामध्ये आज किती मुलं असू शकतात जे प्रत्यक्ष परीक्षा देणार. आता तुम्हाला जर परीक्षा पासच व्हायचं असेल तर एवढे काही पुस्तक वाचायची आवश्यकता नाही. आपल्या काय टेस्ट सिरीज तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या टेस्ट सिरीज ज्या आहेत तिथं बघा अगोदर एक टेस्ट सिरीज तुम्हाला डेमो म्हणून दिलेली आहे, ते डेमोची टेस्ट सिरीज घ्या. आणि 10 नोव्हेंबरला तुमचा पेपर आहे. किती तारखेला भावांनो? 10 नोव्हेंबरला तुमचा पेपर आहे TET चा. जर पास व्हायचा असेल आणि पास होत नसाल तर सगळे विषय तुम्हाला कव्हर केले, सगळे विषय, याच्या बाहेरचा कुठलाही, कारण मागचे जे आतापर्यंत साधारणतः जोपर्यंत या 5-7 वर्षामध्ये तुमच्या TET झालेल्या आहे आतापर्यंत सगळ्या TETचं विश्लेषण घेतलेलं आहे आणि अगदी मोजक्या शब्दात आणि करेक्ट जे वारंवार क्वेश्चन विचारले त्याच्यावर जास्त फोकस दिलेला आहे. आता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र अनेक मुलं चुका करतात, अनेक मुलं चुका करतात, तेच प्रश्न वारंवार वारंवार येतात, त्याच्यामुळे हे सुद्धा दिलंय. ही जी आपली बॅच आहे किंवा त्या ठिकाणी टेस्ट सिरीज सगळ्यांनी परचेस करा. याच्यामध्ये तुम्हाला गॅरंटी देतोय की तुम्ही 100% 90+ मार्क फक्त फक्त आणि आपल्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून घेल. ही टेस्ट सिरीज सुद्धा कुठून परचेस करायची तर ऍप मधून परचेस करा. याचं त्या ठिकाणी ऑलरेडी आपण काय दिले, लिंक दिलेली आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, तिथं श्री अकॅडमी नावाची लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा, रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या ठिकाणी टेस्ट सिरीज नावाचं एक फोल्डर आहे, त्या टेस्ट सिरीजच्या फोल्डरमध्ये जा आणि तिथं गेल्यानंतर ही जी टेस्ट सिरीज परचेस करा. सध्या 299, थोड्या वेळामध्ये 99 तुम्हाला दिसेल. ओके, चल. आणि 5 तारखे रेग्युलर, आज किती तारीख आहे बाबांनो? 3. 5 तारखेपासून रेग्युलर TETचं बालमानसशास्त्र असेल, सगळे विषय जे TET आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या विषयाचे काय होणार आहेत दादा ताईंनो, लेक्चर आपले होणार आहेत. आणि काही तुम्हाला अतिशय डिफिकल्ट क्वेश्चन असतात परंतु जे नेहमी वारंवार रिपीट होतात ते सगळे घेणार. इंग्रजी काही इंग्रजीला घाबरायची आवश्यकता नाही. 30 पैकी 20 मार्क तुम्हाला इंग्रजीला कसे घ्यायचे, काही ठराविक टॉपिक आहे, त्या ठराविक टॉपिक मधल्या ठराविक घटकावरच तुम्हाला अनेक वेळा प्रश्न विचारलेले आहे. आता मराठी व्याकरण तर बघायची गरज नाही, 30 पैकी 30 आउट ऑफ एकही मार्क तुमचा मराठीचा या आपल्या टेस्ट सिरीजच्या बाहेरचा जाणार नाही. त्याच्याच बरोबर गणिताचे काही प्रश्न आहेत ते सुद्धा घेणार आणि साधारणतः 2,60,000 पर्यंत एवढ्या मुलांनी फायनल तुमच्या TET संदर्भामध्ये काय केलेलं आहे, फायनल पैसे भरलेले आहेत, पेमेंट केलेलं आहे, एवढे म्हणजे 2,60,000 पर्यंत. आणि ज्यांना त्या ठिकाणी या संदर्भात TET ची टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर आपला नंबर तुम्हाला वरती दिसतो, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, चला. आणि लाडक्या बहिणीवाले काळजी करू नका, आता लगेच लाईव्ह लाडक्या संदर्भात असणार आहे. ठीक आहे, लाडक्या बहिणीचे तुमचे पैसे आले, गॅसच्या संदर्भात सुद्धा पैसे आले. चला, गॅस सबसिडी सुद्धा आली, घेतोय त्याच्या संदर्भात. दादांनो, लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे.